मकर राशी श्रावण दोन हजार पंचवीस. मकर राशीच्या जातकांनो, श्रावण दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी जबाबदारी, मेहनत आणि प्रगती घेऊन येत आहे. शनी हा तुमच्या राशीचा स्वामी ग्रह असल्यामुळे हा महिना तुम्हाला कामाच्या बाबतीत शिस्त, आर्थिक नियोजन आणि स्थैर्य मिळवून देईल. या व्हिडिओत आपण मकर राशीच्या श्रावण महिन्याचे साप्ताहिक भविष्य, प्रेम जीवन, करिअर, आर्थिक स्थिती, आरोग्य तसेच गृहिणी, गर्भवती स्त्रिया व विद्यार्थ्यांसाठी खास मार्गदर्शन आणि शुभ अशुभ तारखा पाहणार आहोत. शेवटी तुम्हाला उपाय व मंत्रसुद्धा सांगणार आहेत, जे तुमच्यासाठी लाभदायक ठरतील. पहिला आठवडा एक ते सात ऑगस्ट. नोकरीत नवीन जबाबदारी किंवा बढतीचे संकेत. सिंगल व्यक्तींना प्रेमाच्या नवीन संधी मिळू शकतात. आरोग्याच्या दृष्टीने पचनाशी संबंधित त्रास टाळा. दुसरा आठवडा आठ ते चौदा ऑगस्ट. वरिष्ठांकडून कौतुक आणि सहकार्य होईल. जोडप्यांनी एकमेकांशी संवाद वाढवावा. आर्थिक लाभाची शक्यता, परंतु खर्च वाढू शकतो. तिसरा आठवडा पंधरा ते एकवीस ऑगस्ट. व्यावसायिक लोकांसाठी नवीन करार फायदेशीर ठरतील. विद्यार्थ्यांना अभ्यासात उत्तम यश मिळेल. आरोग्याच्या बाबत हाडांच्या त्रासापासून काळजी घ्या. चौथा आठवडा बावीस ते एकतीस ऑगस्ट. अडकलेली कामे पूर्ण होतील. जोडप्यांच्या नात्यात प्रेम व स्थैर्य वाढेल. गुंतवणुकीतून चांगला आर्थिक लाभ मिळेल. प्रेम जीवन. सिंगल लोकांना प्रेमाच्या नव्या संधी मिळतील. जोडप्यांनी नात्यातील गैरसमज दूर करण्यावर भर द्यावा. करिअर आणि व्यवसाय. नोकरीत बढती व नवीन जबाबदारीची शक्यता. व्यवसायातील जुन्या अडचणी दूर होतील. गृहिणी व गर्भवती स्त्रिया. गृहिणींसाठी घरातील जबाबदाऱ्या सहजपणे पूर्ण कराल. सणासुदीचे वातावरण आणि कौतुक मिळेल. गर्भवती स्त्रिया मानसिक तणाव टाळा आणि नियमित तपासणी करा. हलका व्यायाम व्यायाम व पौष्टिक आहार महत्त्वाचा आहे. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात सातत्य ठेवा, मोठं यश मिळण्याची शक्यता. स्पर्धात्मक परीक्षेसाठी हा काळ उत्तम असणार आहे. आरोग्य. पचन, हाडे व गुडघे यांच्या त्रासापासून काळजी घ्या. प्राणायाम व हलका व्यायाम करा. आर्थिक स्थिती. जुने अडकलेले पैसे परत येऊ शकतात. योग्य गुंतवणूक केल्यास फायदा होईल. उपाय व मंत्र. उपाय: शनिवारी शनी मंदिरात तेल आणि तिळाचे दान करा. मंत्र: ॐ शं शनैश्चराय नमः. शनिवारी अकरा वेळा जप करावा. शुभ व अशुभ. शुभ तारखा एक, अकरा, सव्वीस, तीस ऑगस्ट. अशुभ दिवस आठ आणि सतरा ऑगस्ट. शुभ रंग काळा, गडद निळा. शुभ अंक आठ आणि चार.
मकर राशीचे जातकांनो, श्रावण दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी प्रगतीचा आणि स्थैर्याचा काळ आहे. योग्य नियोजन आणि संयम ठेवून काम केल्यास तुम्ही प्रत्येक क्षेत्रात यशस्वी व्हाल. हा व्हिडिओ आवडल्यास तुमची रास कमेंटमध्ये लिहा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. मंत्र जपा ओम नमः शिवायचा आणि श्रद्धेने श्रवण करा. महिना हा साजरा करा. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.